नमस्कार. आज आपण आपल्या आजूबाजूच्या निसर्गाचा अभ्यास करूया. चला, मुलांना विविध प्राणी आणि वनस्पती दाखवून त्यांची नावे आणि आवाज ओळखूया. तुम्ही वाघाचा आवाज ओळखू शकता का? ऐका. आंबा पहा, त्याचा रंग सुंदर पिवळा आणि त्याचा गोड चवही चांगला आहे. आता मुलांना प्राणी आणि वनस्पतींची चित्रे काढायला सांगा आणि त्यांची नावे लिहायला सांगूया. ही निसर्गाची अद्भुतता आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकून मुलं निसर्गाचं महत्त्व आणि सौंदर्य जाणून घेतात आणि असं शिकताना ते स्वतःला नवं ज्ञान मिळवत पर्यावरणाबद्दल संवेदनशील होतात.